नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी येथे आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. सडक अर्जुनी येथे थायलंडचे भंते यांचे प्रथमतः आगमन. थायलंड वरून आणलेल्या बौद्ध मूर्त्यांचे भंतेच्या हस्ते करण्यात आले वितरण. माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने सडक अर्जुनी येथे आशीर्वाद लानमध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या धम्म परिषदेत आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू उपस्थित होते. थायलंडवरून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या अष्टधातूंच्या मूर्त्या अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रातील बौद्ध विहारात वितरित करण्यात आल्या. जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान तथागत गौतम बुद्धाच्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून दिनांक पंचवीस ऑगस्टला राजकुमार बडोले फाउंडेशन तथा गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले आणि गगन मलिक यांनी दिली.
आज पंचवीस ऑगस्टला सडक अर्जुनी इथं या ठिकाणी थायलंडवरून आलेल्या बौद्ध मूर्त्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी धम्माच्या संदर्भातल्या वेगळ्या वेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली आणि धम्म कशा पद्धतीनं वाढवायचा, त्याचबरोबर युवकांना जास्तीत जास्त संख्येनं बौद्ध श्रामणेर बनवण्याच्या दृष्टीनं थायलंड आणि भारत यांच्यामधले संबंध कशा पद्धतीनं दृढगोचर होतील, गगन मलिक फाउंडेशन, राजकुमार बड बडोले फाउंडेशन आणि त्रायरत्न फाउंडेशन यांच्यामार्फत या ठिकाणी धम्म स्कूल सुरू करण्याचं पण या ठिकाणी भूमिपूजन पण झाला आणि त्यानिमित्तानं बौद्ध धम्माची वाटचाल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं हा अत्यंत उत्कृष्ट अशी बौद्ध धम्म परिषद आज सडक अर्जुनी या ठिकाणी झाली.
किती मूर्त्यांचे वाटप करण्यात आलेले आहे?
या ठिकाणी अठ्ठावन्न मूर्त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. सगळ्या बौद्ध विहारांना ज्यांच्या ज्यांच्या ऑनलाईन झालेले होते किंवा ज्यांच्या मागण्या आलेल्या आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी अठ्ठावन्न बौद्ध मूर्त्या दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या विहारांमध्ये अजून बौद्ध मूर्त्या लागतील त्या ठिकाणी स्थापना करायची असतील त्या ठिकाणी बौद्ध मूर्त्यांचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल.
धम्म स्कूलच्या या ठिकाणी भूमिपूजन करणार होतं, काय झालं?
धम्मपूल स्कूलच्या बाबतीमध्ये या ठिकाणी ऑलरेडी त्याचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि नियोजित त्याच्यामध्ये आता भविष्यामध्ये ते धम्म स्कूलचं काम त्या ठिकाणी सुरू होईल. पावसामुळे नियोजित जागेवर आम्हाला जाता आलं नाही, परंतु या ठिकाणी धम्म स्कूलचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आज हम यहाँ पर हैं सड़क अर्जुनी। यहाँ पर आज इंटरनेशनल बुद्धिस्ट कॉन्फ्रेंस की गई है और मूर्तियों का डिस्ट्रीब्यूशन भी यहाँ पर किया गया है, जिसमें कुछ विहारों की मूर्तियाँ, कुछ विपश्यना सेंटर की मूर्तियाँ और कुछ घर के लिए जो विहार घर के अंदर जो विहार बनाया उसके लिए मूर्तियों का वाटप किया है बडोले साहब ने। इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन मिलकर काम कर रहे हैं, जिसमें आने वाले समय में कल्चरली जो जितने भी बहुत राष्ट्र हैं उनके साथ, उन देशों के साथ लोगों का, आर्टिस्टों का, स्टूडेंट्स का आदान प्रदान हो सके, इस पे चर्चा की है। और एक सबसे अहम बात जो है वो है धम्म स्कूल की, जो आज भूमि पूजन हुआ है, जिसका प्रेजेंटेशन भी हमने लोगों को दिखाया है। और मुझे उम्मीद है आने वाले समय में उस धम्म स्कूल में सारे बच्चे पढ़ेंगे और जो बच्चा अच्छा करेगा या भिक्षु भी बनना चाहेगा उसको इंटरनेशनल पढ़ाई के लिए स्कॉलरशिप की भी बात पूरी की गई है थाईलैंड के साथ। हम कोशिश करेंगे मिल के जो धम्म का प्रचार प्रसार करना है वो हम मिलकर करेंगे। और जिस राह पर हम चल पड़े हैं, मुझे लगता है कि ये एक कदम है बौद्धमय भारत की ओर, और उम्मीद करता हूँ कि अब सब लोग इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन का साथ देंगे।
तर येत्या काळात लवकरच या मतदारसंघात बौद्ध धम्मशाळा सुरू करणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली असून या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध बांधवांनी मोठी गर्दी केली असून परदेशातून आणलेल्या बौद्ध भिक्खूंनी उपस्थित बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली. तीन हजारच्या वर बौद्ध बांधवांनी या बौद्ध धम्म परिषदेत हजेरी लावली होती. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बुद्ध विहार समितीच्या लोकांना भंतेंच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्त्या वाटप करण्यात आल्या.
मोमबत्ती जलाकर इस तरह से प्रोग्राम को रोशन करें, तेज फैलाए, यही आशा आज के इस मंच के माध्यम से मैं करना चाहता हूँ। सभी तो गुजारिश करता आप सभी से, खाली है, आप वहां पर बैठ जाइए।
सावक संघो संघं नमामि। प्रणतं अभिवादेमि तो भगवता धम्मं नमामि।
นะโมตัสสะภะคะวะโตอะระหะโตสัม
पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं
นะโมตัสสะภะคะวะโตอะระหะโต
आस अहं वन्दामि भन्ते।
वारतएनं कतं सब्बं. अजून दोन वेळा. पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा यामि.
यानंतर प्रशांत शहारे यांना विनंती करतो की त्यांनी तयार व्हावं. प्रशांत शहारे. भंते प्रमा श्रीचंद यां यांनी भंते धम्मज्योती यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. दीपक उके.
ฝากฝังบรรดาพ่อแม่ครูบาอาจารย์ทั้งหลาย ที่ดูแลในด้านจิตใจของพวกเราให้ประพฤติปฏิบัติ โดยเฉพาะเอาพระพุทธ พระธรรม พระสงฆ์ บุญคุณของพ่อแม่และครูบาอาจารย์มาเป็นที่พึ่งที่ระลึกของเรา
वो चाहते हैं कि आप सब लोग हमेशा जो है अच्छे पुण्य कर्म करते रहें और हमेशा याद रखें कि आपके जीवन में जो तीन सबसे इम्पोर्टेंट चीज़ें हैं वो एक बुद्धिस्ट के लिए पहली, जिसे वो बुद्धिस्ट भाषा में कहेंगे बुद्ध धम्म एंड संघा, और अगर दूसरी भाषा में कहें तो माता पिता और गुरु।
आपण एखाद्या वेळेस बघितलं का कमळाच्या पानाला किंवा कमळाच्या फुलाला चिखलाचा डाग सुद्धा लागलेला असेल? कधी बघितलं? कधीच नाही. कमळ जरी चिखल
निमित्त यहाँ उपस्थित आमच्या अर्थशास्त्राचे विभाग प्रमुख डॉक्टर वर्षा गंगणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले.
परीक्षित बौद्ध समाज समिती आहेत का? हा.
पुत्र के समान है फिल्म एक्टर गगन मलिक जी. यहाँ पर वाटतांग टेम्पल के शाही मठ, जिसकी पूरी देखभाल जो करते हैं, वो कैप्टन डॉक्टर नटकिट श्रीमंगल के बौद्ध महासभा के, जो भारतीय बौद्ध महासभा जी डॉक्टर बाबासाहेब
हमारे बीच सम्मानित करें डॉक्टर बाबा साहब आंबेडकरांचा जय हिंद. प्रतिमा या स्वरूप उन्हें प्रदान करें. सभी देश विदेश में घूम घूम कर शांति का संदेश फैला रहे, बुद्ध की विचार फैला रहे हैं. सो एक बार जोरदार ताली बजाएं गगन मलिक साहब हमारे बीच, उनका बहुत बहुत शुक्रिया. आज आप
शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
रामपुरा हाँ आहे का?
अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचार.
जे असेल ते इकडे. सोळा नंबर पंचशील बौद्ध महिला समिती आंबेडकर. यानंतर आनंद बौद्ध विहार
आणि ज्यांनी संपूर्ण देशातच बौद्ध धम्मासाठी, जिन्होंने बौद्ध धम्म के लिए खुद को समर्पण कर दिया, पूरी तरह से समर्पण कर दिया. बहुत सारे सीरियलों में आप उन्हें राम देखते हो, कृष्ण देखते हो.
आहेत का?